तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
जिल्हा स्त्री रुग्णालयात चक्क महिला डॉक्टरांनीच मारला दानपेटीवर डल्ला. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. स्त्री रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकांनीच दिला दुजोरा. घटनेचा उलगडा करण्यासाठी नेमली चौकशी समिती. घटना उघडकीस आल्यानंतर स्त्री रुग्णालयात एकच खळबळ. गल्लेलठ्ठ पगार असतानाही वर कमाईची सवय लागल्यामुळे घडतो असा प्रकार. परभणीच्या जिल्हा स्त्री रुग्णालयात असणाऱ्या नवजात शिशु विभागात ठेवण्यात आलेल्या दानपेटीवर याच विभागात काम करणाऱ्या दोन महिला डॉक्टरांनी डल्ला मारल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर लाजिरवाणा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या घटनेला वैद्यकीय अधीक्षकांनीही दुजोरा दिला आहे. खात्रीलायक सूत्राने दिलेल्या अधिकृत माहितीवरून परभणी जिल्हा स्त्री रुग्णालयात असणारा नवजात शिशु विभाग हा पहिल्या मजल्यावर आहे. या ठिकाणी जिल्हाभरातून गरोदर माता प्रसूती करता दाखल होतात. प्रसूती झाल्यानंतर ज्या नवजात बालकाची पूर्ण वाढ झाली नाही त्या बालकाला या विभागात दाखल करण्यात नवजात बालकावर येथे योग्य औषध उपचार झाल्यानंतर येथे ठेवण्यात आलेल्या दानपेटीत नवजात बालकाचे पालक स्वखुशीने दान टाकतात. या दानपेटीत जमा झालेल्या पैशातून रुग्णालयातीलच बालकांना किंवा त्यांच्या मातांना उपयोगी येईल असे साहित्य मोफत दिले जाते असे म्हणतात. मात्र या विभागातच लाजिरवाणा प्रकार घडला असून दोन महिला डॉक्टरांनी येथील दानपेटीवर डल्ला मारून दानपेटीतील सर्व रक्कम लंपास केली आहे. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचीही खात्री लायक समजते. याबाबत वैद्यकीय अधीक्षकांना माहिती विचारली असता त्यांनी या घटनेला दुजोरा दिला आहे. या गंभीर प्रकरणामुळे रुग्णालयातील प्रतिमा मात्र मलिन झाली आहे. दरम्यान मागील वर्षभरात दानपेटीवर किती वेळा डल्ला मारला हे चौकशीतूनच समोर येईल. परभणीच्या जिल्हा स्त्री रुग्णालयातील नवजात शिशु विभाग तसेच इतर विभाग मोठ्या प्रमाणावर महिला डॉक्टर तसेच परिचारिका आदी परिचारिका कार्यरत आहेत. या सर्वांना शासकीय नियमाप्रमाणे गल्लेलठ्ठ पगार मिळतो. चांगल्या पगारी असतानाही काही महिला डॉक्टरांनी दानपेटीची चोरी करणे हे शर्मेने मान खाली घालवयास लावणारी लाजिरवाणी घटना आहे. आपण पैसे चोरतोय ते कोणी, कशासाठी आणि कोणासाठी दिले आहेत एवढे सुद्धा समजण्याची अक्कल त्यांच्यामध्ये नव्हती नव्हती का असा संतप्त सवाल विचारला जात आहे. या घटनेबाबत तक्रार आल्यानंतर चौकशी समिती नेमण्यात आली आहे.
जिल्हा शल्य चिकित्सक यांनीही याबाबत कळवले आहे. या चौकशी समितीच्या अहवालानंतर सर्व बाबी स्पष्ट होतील, असे स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप मोरे यांनी म्हटले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.